सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच युवा नेते अक्षय कर्डिले यांनी राहुरी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुरी शहरामधील प्रभाग क्रमांक नऊ जोगेश्वरी आखाडा या ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे प्रभागाचे उमेदवार सुजय काळे, मनीषा भोंगळ उपस्थित होते. तर याप्रसंगी नागरिकांनी टाकी बांधलेली असताना देखील पाणी मिळत नाही, पाटावरील रस्ता, वहिवाटींच्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या आहेत.
नमस्कार. राहुरी नगर परिषद राहुरी निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये सौ मनीषा सचिन भोंगळ या महिला उमेदवारी करत असताना श्री सुजय काळे पाटील हे पुरुषामधून उमेद उमेदवारी करत आहे. तसेच अध्यक्षपदासाठी सुनील पवार साहेब हे अध्यक्षपदाची उमेदवारी करत आहे. आज वार्ड क्रमांक नऊ या वार्डामध्ये प्रभाग क्रमांक नऊमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी कॉर्नर मीटिंगचं आयोजन केलेलं होतं त्यांच्यासाठी. त्याच्या माध्यमातून सर्व मतदार बंधूंना या कॉर्नर मीटिंगला बोलावण्यात आलेलं होतं. त्यांच्या ग्राउंड लेवलच्या ज्या काय समस्या होत्या त्या जाणून घेतल्या गेल्या. त्याचा पाठपुरावा नामदार साहेबांनी शब्द दिला आहे की तत्परतेने पूर्ण केला जाईल. नगरपालिका निवडणुकीतून आम्ही आमचे उमेदवार निवडून आल्यानंतर नागरिकांच्या ज्या पण समस्या आता निर्माण झालेल्या आहेत, मागील पन्नास वर्षापासून ज्या समस्या प्रलंबित आहेत त्या सर्व समस्या सोडवण्यासाठीचे पुरेपूर प्रयत्न नवीन नगरसेवक निवडून आलेले करणार आहे. त्यानिमित्ताने मी आजच्या मीटिंगसा आजच्या कॉर्नर मीटिंगसाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचे खूप आभार व्यक्त करतो आणि पुढील कार्यासाठी दोन्ही नगरसेवकांना शुभेच्छा देऊन त्यांच्यासोबत काम करण्याची ग्वाही देतो.
प्रभाग क्रमांक नऊमधील उमेदवार म्हणून मी सुजय राजेंद्र काळे व आमचे सहकारी सौ मनीषाताई सचिन भोंगळ आज या प्रभाग क्रमांक नऊमध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री, जलसंपदा मंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच अहिल्यानगर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमचे मित्र, आमचे नेते अक्षयदादा कर्डिले साहेब हे या ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये नागरिकांच्या भेटीसाठी या ठिकाणी आज आले होते. नागरिकांच्या जे काही समस्या असतील त्या समस्या जाणून घेऊन आमदार साहेब असतील, अक्षयदादा असतील, ज्या ज्या या ठिकाणच्या समस्या आहेत प्रामुख्याने त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहेत आणि ज्या काही या ठिकाणी प्रलंबित जे काही विषय आहेत ते सर्व विषय मार्गी लावण्याची ग्वाही नामदार साहेब असतील, अक्षयदादा असतील यांनी या ठिकाणी उपस्थित सर्व आमच्या या ठिकाणी मतदारांना व नागरिकांना दिलेला आहे. नक्कीच या ठिकाणी उद्याच्या या दोन तारखेला मतदान झाल्यानंतर तीन तारखेला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीची सत्ता या राहुरी नगरपालिकेवर येईल त्यावेळेस या ठिकाणी ज्या काही समस्या होत्या या ज्या समस्या आमच्या माध्यमातून एक उमेदवार म्हणून ज्या ज्या लोकांनी समस्या मांडल्या त्या समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सक्षम आहोत आणि नामदार साहेबांच्या माध्यमातून, अक्षयदादांच्या माध्यमातून जे जे विकास कामं या प्रभागामध्ये करता येईल त्या या ठिकाणी करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. आणि जो विश्वास या ठिकाणी मतदार म्हणून आमच्यावर देतील तो विश्वास आम्ही या ठिकाणी कदापि तडा जाऊ देणार नाही त्या विश्वासाला. आणि म्हणून उद्याच्या होणाऱ्या या निवडणुकीत भरघोस अशा मतांनी आम्हाला या ठिकाणी विजयी करावा आणि या राहुरी नगरपालिकेवर एकदा हा भारतीय जनता पार्टीचा भगवा झेंडा हा फडकावला पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी यांना सर्व नागरिकांना व सर्व मतदारांना या निमित्ताने आवाहन करतो.
ज्या ठिकाणी आदरणीय नामदार साहेब सन्माननीय आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील आणि अक्षयदादा कर्डिले यांच्या वतीने या ठिकाणी आज प्रचार सभेचं, प्रचार रॅलीचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्तानं मी या ठिकाणी नागरिकांना सांगू इच्छितो की प्रभाग नऊमधून आमच्या भोंगळ परिवारातील आणि काळे परिवारातील जे उमेदवार उभे आहेत, एक सक्षम उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आपल्या नागरिकांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आणि आपल्या नागरिकांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी आपण या ठिकाणी आज सर्वसामान्य कुटुंबातून जी भाजपची उमेदवारी आपण त्यांना दिली आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी मतदानासाठी त्यांना आपल्या नगरपालिकेमध्ये आज नगरसेवक म्हणून पाठवायचं आहे. तरी आपण सर्व नागरिकांनी या उमेदवारीसाठी, या आमच्या उमेदवारासाठी सर्वांनी पाठीशी उभे राहावं असं या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.